तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर गाईज, आजपासून आम्हाला मला आणि हर्षला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात. तर गाईज, आमच्या घरी कोण आले मी मला दाखवते. ये इकडे धनू, धनू चल ये इकडे, ये चल चल ना. तर हे बघा, हे आमचं छोटं बाळ आलंय, छोटं बाळ आलंय. ए धनू बघ ना इकडे, लाजला लाजला कसं रे क्युटी. हाय कर, हाय कर, ये इकडं, हाय कर, हाय हाय हाय. आय ग किती क्यूट आहे. तर गाईज, आजपासून सुट्ट्या लागल्यात आणि दिवाळीनंतर ना आमची सेमिस्टर आहे. हा आमचा धनू, धनू हा कशा स्माइल देतोय पिल्लू, कशा स्माइल देतोय हा धनू, ए धनू, धनू स्माइल दे, स्माइल दे. अग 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 जीप, हा जीप, जीप दाखव, जीप दाखव, जीप दाखव तुझी, तुझी जीप दाखव. आई शिंकलं. धर नाक पुस, हा तोंड पुस, पुस पुस लवकर. धनुची जायची वेळ आली आहे. बघा कसा निघालाय, पुढेच निघालाय, एकटाच निघालाय. धर हे घाल, हे घाला, चला हे घाला, चला पाय टाकायच्यात. धनुला सोडायला चाललोय हर्ष आणि मी, आणि इथे खाली धनू आपला धनू. तर गाईज, धनूला आम्ही सोडून चाललोय घरी. धनू आमच्या इथेच राहायला आला आता, जवळ.
जवळ आमच्या इथं नाही.
हा आमच्या इथे नाही, जवळ. आधी आमच्या इथेच राहिला होता, पण खूप दिवसाआधी तो सोडून गेला.
मग आता जवळ आलाय, मग आता जवळ आलाय.
हे ऊन, उन्हात माझे असे डोळे पूर्ण छोटे छोटे होतात. चल चल जाहिरात चल चला आता घरी गेल्यावर जेवण करायचंय.
वाचायला पाहिजे, वाचायला पाहिजे जाहिरात.
तर गाईज, एक गुड न्यूज आहे, आपली फॅमिली वन फाईव्ह झिरोची झाली, म्हणजे एकशे पन्नास सबस्क्रायबर झालेले आहेत.
एकशे पन्नास
येस.
या
तर thank you so much, एवढं भरभरून प्रेम दिलं एवढ्या कमी दिवसात. म्हणजे आत्ता आपल्या चॅनलला सहा महिने झालेत बहुतेक उघडून.
आज उद्या सहा महिने पण नसतील झाले.
मेमध्ये ओपन केलं तर मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, हां आणि एक महिना तर पूर्ण कंप्लीट ब्रेक होता.
त्यात एक महिना तर असाच गेला.
सो पाच महिन्यात आपले एकशे पन्नास सबस्क्रायबर झालेत. असंच सपोर्ट करा, असंच प्रेम द्या.
आणि दिवाळी आहे आणि दिवाळीत असं वाटत पण नाही की दिवाळी आहे, कारण आमच्या घरी काहीच
सजा
सजावट वगैरे नाही केली, राईट? कारण आम फराळ नाही केलं. म्हणजे आमच्या घरी
बर, काहीच नाही.
बिल्डिंगवरती पूर्ण आम्ही माळा असं लाईटिंग करतो, आकाशकंदील लावतो, ते छोटे छोटे आकाशकंदीलसुद्धा लावतो, मोठे आकाशकंदील, किल्ला असतो, किल्ल्यावरती मावळे असतात, रांगोळी असते.
लाइटिंग, किल्ला, किल्ला, मावळे, रांगोळी
रोज जेवढे दिवस दिवाळी असते ना तेवढे दिवस आमच्या इथं रांगोळी असते. पूर्ण पार्किंगला दिवे असतात.
रोज.
ठीक आहे, रोज साफसफाई असते, रोज फरशी पुसणं म्हणा किंवा पार्किंग धुणं म्हणा किंवा मग जिना वगैरे पुसणं म्हणा, टेरेस झाडणं म्हणा, सगळं हे आमचं होतं.
पुसायला हा.
पण ह्या वर्षी नाही होते, त्यामुळे असं वाटतच नाही की बाई दिवाळी आहे म्हणून, असं नॉर्मल डेसारखं वाटतं.
हम्म.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे गाईज, आम्ही दिवाळी का सेलिब्रेट करत नाही आहे, सेलिब्रेट करत
सुट्ट्यात संडे. हा, ट्वेंटी वन.
म्हणजे आम्हाला फेस्टिवल सेलिब्रेटच नाही करायच्या वर्षी, जोपर्यंत वर्ष श्राद्ध होत नाही तोपर्यंत. तर मामाच्या घरी जाणार आहेत आम्ही फराळाला वगैरे.
उद्याच.
मामाने बोलवलंय दोन किती तीन चार दिवसाआधीपासून कॉल येत आहे की या म्हणून सुट्ट्या लागाय लागले की लगेच या, फराळ वगैरे केलंय.
हा, सुट्ट्या लागायच्या आधीच.
कारण आम्हाला फराळ नाही बनवायचं म्हणून त्यांनी आमच्या वाट्याचं पण बनवलंय <laughs> आमच्यासाठी. So thank you so much मामा. तर हर्ष कोण आलंय? पप्पा आले असतील.
काय माहिती.
तर गाईज कोणतरी आले, हर्ष बघायला गेलाय.
हा.
गुड मॉर्निंग गाईज. तर आमची सकाळ आज पाषाण हिलवर नव्हती, तर आम्ही आज पाषाण हिलवरती आलोय. हे बघा पाषाण हिलचा नजारा. मिनिटासाठी आम्ही इथे बसलो होतो, आता चाललोय पुढे. गाईज आपण जसं जसं वर जातो तसं तसं आपल्याला फक्त बिल्डिंगच दिसत आहेत, आणि काही दिसत नाही. तर खूप सारे लोक येतात. व्ह्यू पॉईंट ह्या सनसेट सनसेटचा पाषाण हिल. ट्रेकिंग झाली, आता चाललो आम्ही घरी. तर सगळ्यात सोपी सोप्यातली सोपी श्रेणीतला डोंगर म्हणजे पाषाण हिल आहे. कोणी पण चढू शकतं, इतकं सोपं आहे. आणि ज्यांना ट्रेकिंग चालू करायचं ना भाई, त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. आधी छोटे छोटे डोंगर हे करायचे, ट्रेक करायचे, then थोडं अवघड थोडं अवघड असं असं करून त्याचं हे वाढवायचं. तर आत्ता नेक्स्ट मंथमध्ये पण आपल्याला जायचं आहे का किल्ल्यावरती ट्रेकिंगला, त्याच्यासाठी येते मी तेवढं थोडंसं.
तर आता चालली आहे घरी. चला आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया. आफ्टरनून गाईज, तर जशी मी ट्रेकवरनं आली तसं थोडंसं नाश्ता वगैरे केला आणि थोडंसं काम होतं ते कंप्लीट केलं. आणि ते पूर्ण होत नाही की एक वाजले आणि एक वाजता मला घरी असले की हमखास झोप येतेच, म्हणजे येतेच, आपोआप झोप येते. तर मी झोपली आणि आत्ता जस्ट उठली आहे, फ्रेश झाली आहे. आता मी वरती झाली आहे टेरेसला. तर खूप दिवसांनी चालली आहे टेरेसला. तर चला तुम्हाला मी आज टेरेसवरती घेऊन जाते. तर गाईज मी हर्षला विचारलं यायचं का टेरेसला, पण तो नाही येते.
नाही.
का का भाई का? जाऊ दे, चला आपण जाऊया. गाईज मी टेरेसला आली आणि खूप दिवसांनी टेरेसला आली आहे. तर हे बघा आपले झाडं, आळूचे पानं तर काही भारी आलेत भाई. एक पान किती मोठं आलंय, माझ्या डबल हात आहे, डबल नाही टिबल हाताचं एवढं आलंय पान एक. तर हे बघा सुंदर असे झाले झाडं. आणि इनफॅक्ट मी खूप दिवसांनी आले, तसं खूप चेंज चेंज झाल्यासारखं पण वाटतंय मला. आणि आता दिवाळी आली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांच्या गॅलरीला, पार्किंगला आकाशकंदील, लाईटिंग वगैरे असल्यामुळे आहे ना असं भारी वाटतं बघून. आपल्याच घरावरती नाही आहे असं वेगळं वाटतंय बाई. दरवर्षी असतं, यावर्षी नाही आहे. It's okay, भारी वाटतंय पण दुसऱ्यांचंच बघून दुसऱ्यांच्या आनंदात सामील होते. हे आम्ही टेरेसवरती आलो आहे आलतो, ठीक आहे. सो मम्मी आली आणि हर्षसुद्धा आला. तर हर्ष आलेला परत खाली गेला आणि टेरेसवरती आम्ही वेगळा कचरा काढला आहे, ठीक आहे. सो इथे जे ड्रम असतं आम्ही ठेवतो ते आता इकडे काढलं आहे आणि त्या ड्रममध्ये आम्ही सगळं आमचे जे भंगार वस्तू असतात ना त्या आम्ही त्यात ठेवतो आणि एकदमच देऊन देतो. सो आता ती वेळ आली एकदम द्यायची भंगार. तर आता उद्या सकाळी मम्मी देऊन देईल. फक्त आता एकदा चेक करते की काही डॉक्युमेंट्स वगैरे किंवा काही महत्त्वाची गोष्ट नाही आहे ना, कारण देत द्यायच्या टायमिंगला डायरेक्ट कसं देता येईल. तर आता मम्मी चेक करते. सो मम्मी तिकडे आहे, मम्मी चेक करते आणि मी पण चेक करत होते, बट आत्ता बसली. मला आता कंटाळा आला आहे बाई, बास. फायनली काम सगळं कंप्लीट करून झालं आहे आणि रात्रीसुद्धा खूप झाली, म्हणजे अंधार खूप झाला आहे. सो आपण खाली जाऊयात लवकर.
त्या गमिल्यातलं मागं आंबड्याला पाणी ओतणार.
कोणतं?
खाली मागं झाड आहे.
खालच्या झाडांना.
हा, त्या विपुलच्या बाल्कनीत नको जाऊन.
तर गाईज टेरेसवरून आली आहे मी खाली आणि आता फ्रेश होतीये, कारण खूप जास्त काम केलं आहे मी. सो आता फ्रेश होते पटकन. गाईज फ्रेश झाली आहे आणि आता बसते आहे अभ्यासाला, मॅथ्सचं करते आहे. तर फ्रेश झाल्यावरती झाल्यानंतर ना माझा टाइमपास चालू होता, तर नाही आत्ता बसते. कॉलेजवाल्यांनी क्वेश्चन बँक दिली, मी तीच कंप्लीट करते. आणि ग्राफिक्सचं वाचल्यावर ग्राफिक्सचं समजतसुद्धा नाही, जेव्हा सर एक्सप्लेन करतात तेव्हाच समजतं मला ग्राफिक्स, पण समजतं असं नाही की नाही समजत, पण क्वेश्चन वाचल्यावरती लगेच नाही क्लिक होत की लाईक काय करायचं त्याच्यात.
कसं करणार आहे मी एवढे क्वेश्चन्स भाई? लिस्ट आहे भाई त्या क्वेश्चन. बघू आता कशी करते मी कंप्लीट. स्ट्रगल माझी, स्ट्रगल स्टोरी बघा माझी गाईज, ई आरची क्वेश्चन बँक कंप्लीट करताना. माझं सूप प्यायचं मन झालं तर हर्षला मी म्हटलं की इन्स्टंट सूप घेऊन ये, तर तो इन्स्टंट सूप घेऊन आलाय. तर आता तो बनवतोय. ठीक आहे, खूप जास्त मन प्यायचं झालं तर आता येस बनवतोय तो. हर्ष धर, जा बनव. आता त्यांनी बनवल्यावर सांगते मी टेस्ट कशी. <laughs> जा सुद्धा. तर कसं होतं सूप? अन ॲव्हरेज होतं, ठीक आहे, ॲव्हरेज होतं.
एकच नंबर. पहिल्यांदाच पिलतं.
जर एकदम असे
माझी मम्मी करते तेच चांगलं लागतं मला.
हां येस, आणि जे प्रॉपर करतो ना आपण घरातलं तसं टाईप नाही, एकदम असं ते इन्स्टंटवालं होतं.
हम्म.
सो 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 होतं, ठीक ठीक होतं, बरं बरं होतं.
पाण्यासारखं झालं. त्याला चांगलं म्हणायचं म्हणजे
हे मला काय कुठलंच नाही बा ते मला टाकली
<coughs> ज्याला कॅम्पिंगला जायचं आहे ना किंवा काय करायचं आहे,
ते पाप आता आपल्यालाच आहे तुम्हाला.
बाहेर जायचंय त्यासाठी.
ज्या व्यक्तीला कॅम्पिंग करायचं आहे किंवा कुठं जायचं आहे त्यांच्यासाठी हे इन्स्टंट सूप वगैरे ठीक आहे. बट हां, Maggi, Instant noodles something जे काय असेल ते, पण हे घरी करून नाही.
इन्स्टंट मॅगी, मॅगी पण असते ना, noodles. नको, त्यापेक्षा हॉटेलला जा.
पर्सनल पर्सनल रिव्ह्यू आहे माझा.
माझा पण.